नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. परवासारखंच अगदी झालं की आपण शेड उघडून सगळी झाडलोट केली, जनावरांना खाऊ पिऊ घालूस तोपर्यंत आपल्या शेडवरती ही आपली बिटलची एकदम प्युअर आणि एकदम टॉप क्वालिटीची ही आपली बिटल आहे, हिनं पिल्लं टाकलं. ही शेळी आजपर्यंत आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवली नव्हती, कारण हिला पिल्लं झाल्यानंतरच आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये शो करायचं होतं. तर मी तुम्हाला सांगतो, ही माझी शेळी फ्रेश 8 दातावरती आहे. आता ही जी पिल्लं दिलं आहे तिनं, ही तिसऱ्यांदा दिलेलं आहे. पिल्लं बघा, ही फिमेल आहे ब्राऊन कलरची. ह्या पिल्लाचं वजन आम्ही काट्यावरती टाकल्यावर 7 किलो वजन निघालं या पिल्लाचं. आणि हे बघा तुमच्या समोरच आहे, ह्याची लांबी बघा, उंची बघा, हे जे कलर बघा, ह्याची क्वालिटी बघा, चेहरा बघा. अशी पिल्लं जर करता आपल्या शेडवरती जन्मायला लागली तर 1,01,000% आपलं शेळीपालन ही सक्सेस आहे, हे आपण ओळख समजून चालायचं. आणि माझी जी ही शेळी आहे ना, ह्या शेळीचं दूध बघा तुम्ही. ही शेळी दिवसाला 5 लिटर दूध देते. हिचं म्हणजे दूध देण्याची क्षमता अशी आहे की 5 लिटर हिला द्यायलाच पाहिजे रोज, सकाळ संध्याकाळचं मिळून, असं आहे. आणि हिचं माप तुम्हाला मी हिचं माप दाखवतो काय, तर आता हे लक्षात घ्या. हे बघा, ही शेळी आता पूर्णपणे आपण उभा केली. तर एक मिनिट उभा राहा. हे बघा, सध्याला तिनं तिची साईज मला दाखवायला देणं झाल्या, पण हे बघा, हे बघा साईज तिची, तिची लांबी, तिची उंची, तिची क्वालिटी बघा. शेळी ही एकदम अशी एवढी ताकदवान आहे आणि एवढी दांडगी आहे की बोलायचं काम नाही. माझ्या शेडवरची सगळ्यात मोठी, माझ्या जवळजवळ माझ्या बोकडाचं आणि हिचं माप एकसारखं आहे. एवढी म्हणजे ह्यूज आणि मोठ्या साईजमध्ये माझी फिमेल आहे. ही मी माझ्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा शो करायला लागलो. तर बघा, प्रत्येक शेळी पालकांना अशा आपल्या शेडवरती अशी एक तरी शेळी ठेवा की जिला दूध जास्त आहे. कारण त्याच्या पाठीमागचं असं आहे की आपल्याला जर करता आपल्या शेडवरती एखादी दुसरी शेळी म्हणजे वेली आणि तिला जर दूध नसेल तर अशा शेळ्या, अशी एखादी आपल्या इथे शेळी असेल तर तिच्या दुधावरती आपण बाकीची पिल्लं जतन करू शकतो. आज मी तुम्हाला सांगतो, ही माझी काठेवाडीची फिमेल आहे. काय ह्या काठेवाडीची फिमेलनं ही पिल्लं जतन केलं. माझ्या त्या बिटलचं पिल्लं आहे ती, माझी पहिला पाठीचं. तर तिला नव्हतं दूध, तर भानगड अशी झाली की ह्या शेळीनं हिच्या दुधावरती तिला जतन केले. ती शेळी त्याला जवळ घेत नाही, पण हे त्याच्यासोबत त्याला घेऊन खाऊ पिऊ सगळं त्याचं लालन पालन ही शेळी करते. अगदी म्हणजे अगदी एवढी शहाणी आणि एवढी हुशार माझी शेळी नाही की मी सांगू शकत नाही, एक नंबरच. अशा आपल्या प्रत्येकाच्या फार्मवरती शेळ्या असाव्यात. 100% आपलं शेळी फार्म सक्सेस होणार आहे आणि आपण प्रॉफिटमध्ये राहणार आहे. धन्यवाद.